त्यामुळे स्वामी समर्थ अनेक रूपामध्ये अनेक ठिकाणी एकाच वेळी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजचा हा भाग स्वामींच्या प्रकट दिनावरती आणि स्वामींनी केलेल्या लीलेवरती असा आधारित असणार आहे. भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे भक्तांना अभय देणारे स्वामींचे वचन आजही नांदत आहे, जे आजही हजारो लाखो स्वामी भक्तांना कठीणातील कठीण प्रसंगातून बाहेर काढायचे बळ देते. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ कथा सुद्धा परम पावित्र्य आहे. पहा, हिंदू धर्मामध्ये दत्त संप्रदाय हा सदैव अग्रेसर राहिलेला आहे. भक्तांचे दुःख, दैन्य, अरिष्टे नाहीसे करणारा, संकटे घालवणारा, भक्तांना तारणारा असा दत्त संप्रदाय राहिलेला आहे. याच दत्त संप्रदायामध्ये दत्त महाराजांचे प्रमुख असे तीन अवतार मानले जातात. त्यामधला पहिला अवतार हा श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा अवतार हा श्रीमन नरसिंह सरस्वती महाराज आणि तिसरा अवतार हा श्री स्वामी समर्थांचा मानला जातो. हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. स्वामींचा अवतार ज्या ठिकाणी प्रकट झाला ते स्थान म्हणजे कर्दळीवन. स्वामी प्रथम कर्दळीवनातून एका वेरुळातून प्रकट होतात. तेथून सर्वप्रथम ते काली दर्शनाला म्हणजे महाकालीच्या दर्शनाला कलकत्ता या ठिकाणी जातात. यानंतर गंगा नदीच्या तीरावरती असलेले अनेक तीर्थाटन याचे ते भ्रमण करतात. हरिद्वार, केदारेश्वर अशा अनेक स्थानकांचे ते दर्शन घेतात. हैदराबाद, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर असे भ्रमण करत ते शेवटी अक्कलकोट या ठिकाणी स्थिर होतात. याच अक्कलकोटच्या परम पावित्र्य अशा नगरात स्वामींनी असंख्य अशा लीला केलेल्या आहेत. त्यामुळे आयुष्यात येऊन एकदा का होईना अक्कलकोटला अवश्यपणे स्वामींचं दर्शन घ्यायला जावे. पहा, सन बाराशे पंच्याहत्तर स्वामी अवतार होतो तर तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर स्वामी प्रकट रूपाने या पृथ्वीवरती राहतात. स्वामी असंख्य अशा त्यांच्या लीला करतात. म्हणजे यातून आम्ही अर्थ काय घेतो, स्वामी हे साडेपाचशे ते सहाशे वर्ष प्रकट रूपे या पृथ्वीवरती राहिलेले आहेत. हे ऑन रेकॉर्ड माहिती आहे. आपल्या सनातन संस्कृतीमध्ये अनेक असे काही संत महात्मे झालेले आहेत आहेत ही जे त्यांचे आयुष्य किंवा त्यांची परिसीमा ही पाचशे सहाशे हजार वर्षांची राहिली आहे. आणि आजही स्वामी समर्थ स्वामी भक्तांना गुप्त रूपाने किंवा सुप्त रूपाने किंवा प्रकट रूपाने सुद्धा दर्शन देतात. अनेक स्वामी भक्तांना आलेले स्वामींचे अनुभव हे विलक्षण आहेत. स्वामींच्या लीलेप्रमाणे स्वामींचे रूप, स्वभाव हे सुद्धा अगाधच आहे. स्वामींचा स्वभाव हा एका लहान बाळाप्रमाणे समजला जातो. जसे लहान बाळ प्रेमळ, खोडकर, हट्टी, अचानक रडणारे, अचानक हसणारे असा स्वभाव काहीसा स्वामींचा सुद्धा मानला जातो. त्यामुळे स्वामी भक्त स्वामींना प्रेमाने जे काही अर्पण करतात किंवा लाडाने जे काही देतात त्याचा स्वीकार स्वामी करतात. जसे एखादं लहान बाळ लहान थोर, ज्येष्ठ कनिष्ठ, जवळचा बाहेरचा, चांगला वाईट, लहान मोठा हा भेद करत नाही, तसेच स्वामी सुद्धा त्यांच्या भक्तांमध्ये कोणताही भेद करत नाहीत. स्वामींपुढे सर्व भक्त हे सारखेच. त्यामुळे त्या प्रत्येक भक्ताला स्वामी त्यांच्या कुशीमध्ये घेतात, त्यांच्या उदरी घेतात. मग तो भक्त रंक असो किंवा राव असो, त्यामुळे असा कोणताही भेद स्वामींपुढे नाहीये. याचबरोबर स्वामींना अजानुबाहू सुद्धा म्हणतात. तुम्ही अनेक फोटोमध्ये पाहिलं असेल, ज्या फोटोमध्ये स्वामी समर्थ उभे आहेत तर स्वामींचे जे हात आहेत ते त्यांच्या गुडघ्यापर्यंत आहेत. या स्थितीला, या स्वरूपालाच अजानुबाहू असे सुद्धा म्हटले जाते. आणि आपल्याला रामायणामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा असे वर्णन मिळते की प्रभू रामचंद्रांचे सुद्धा हात हे गुडघ्यापर्यंत होते. त्यामुळे स्वामींचं जे वर्णन येते ते अजानुबाहू म्हणून सुद्धा होते. दत्त महाराजांचे श्रीपाद श्रीवल्लभ किंवा नरसिंह सरस्वती महाराज हे यतिरूप अवतार आहेत. त्यामुळे त्यांचे पूजा किंवा पूजेचे नियम किंवा त्यांचा षोडशोपचार पूजन याचे नियम हे कडक मानले जातात. तर स्वामींचा अवतार किंवा स्वामींचे पूजन याच्यामध्ये असं कोणतंही कडक विधान किंवा कडक बंधन असं नाहीये. त्यामुळे आपण पाहतो की घराघरामध्ये स्वामींची मूर्ती आरासी केली जाते किंवा आपण म्हणू ना की भक्ती मार्गावरती स्वामींची भक्ती हा कोणत्याही पात्रतेचा, कोणत्याही लेवलवरचा कोणताही मनुष्य करू शकेल. म्हणजे ज्याच्यामध्ये कोणतंही बंधन नाहीये, कोणतेही अशी कनिष्ठ किंवा ज्याला आपण म्हणू असे क्लिष्ट नियम याच्यामध्ये कोणतेही येत नाहीये. त्यामुळे आपण साधी सोपी जरी भक्ती स्वामींप्रती केली तर ते स्वामी मान्य करतात. त्यामुळे स्वामींचा अवतार हा आईच्या रूपामध्ये सुद्धा समजला जातो. यांच्या सेवेमध्ये कोणतेही कडक नियम नाहीयेत, कोणतेही कडक बंधन नाहीयेत. त्यामुळे स्वामी भक्त स्वामींना स्वामी माई किंवा स्वामी आई सुद्धा म्हणतात. मग असं का म्हणतात? पहा, जशी एक आई एका मुलाचे हट्ट पुरवते, त्याने कोणती जरी चूक केलं किंवा त्याची चूक त्याच्या पदरामध्ये घालते, त्याला हवं नको ते सर्व त्याची इच्छा आकांक्षा पूर्ण त्याची आई करते. जसं बाळावरती प्रेम एक आई करते तसे स्वामी हे त्यांच्या भक्तांवरती प्रेम करतात. त्यांचे सर्व इच्छा असतील, आकांक्षा असतील हे पूर्ण करतात, त्यांचे सर्व हट्ट पुरवतात. त्यामुळे स्वामींचे भक्त स्वामींना स्वामी आई सुद्धा म्हणतात. स्वामींच्या लीलेने वर्णनेने अनेक ग्रंथ भरून पडलेले तर आहेतच. मग स्वामींनी केलेली चोळप्पा बरोबरची अनेक लीला असतील किंवा सूरदासांना कृष्णाच्या रूपामध्ये स्वामींनी दिलेलं दर्शन असेल, अनेक राजे महाराजे असतील, बडोद्याचे राजे असतील किंवा भट ब्राह्मण असेल यांच्याबरोबर स्वामींनी केलेले लीला असतील, बाळप्पा असेल, शंकरराव असतील, यांच्याबरोबर स्वामींनी किती पद्धतीच्या लीला केल्या, त्यांना कशा स्वरूपामध्ये स्वामींनी दर्शन घडवले, वरदान दिले, याचे सविस्तर वर्णन आपल्याला स्वामींच्या ग्रंथामध्ये सुद्धा सापडते. त्यामुळे मी जे काही बोलल किंवा जे काही वर्णन स्वामी भक्तीविषयी करेल हे खूप थोडे आहे. आता सांगितल्या वर्णनांमध्ये बाळप्पा आणि शंकरराव यांना तर साक्षात नरसिंह सरस्वती महाराजांनी गाणगापुरामध्ये स्वप्न दृष्टांत दिलेला आहे. याचे वर्णन सुद्धा आपल्याला ग्रंथामध्ये सापडते. कसे नरसिंह सरस्वती स्वामी या दोघांना गाणगापुरामध्ये स्वप्नाच्या रूपाने दृष्टांत देतात आणि स्वामी सेवेमध्ये अग्रेसर होण्यासाठी त्यांनाच अनुबोधित करतात. म्हणजे स्वतः नरसिंह सरस्वती महाराज हे स्वामी सेवेत तुम्ही जावा असं या दोघांना सुद्धा वर्णन केलेलं आपल्याला ग्रंथामध्ये सापडते. या बाबतीमध्ये एक सुंदर पंक्ती किंवा लाईन याच्यामध्ये येते, अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे, असे स्वतः नरसिंह सरस्वती स्वप्नाच्या दृष्टांताद्वारे भक्तांना सांगतात. त्यामुळे भक्तांच्या कोणत्याही इच्छा असेल किंवा सर्व इच्छा मनोकामना याची पूर्ती स्वामी आयुष्य करतात. सर्वच्या सर्व सिद्धी या स्वामींच्या पायाशी आहेत. मग हठयोग असेल किंवा कोणतीही सिद्धी असेल, आता सिद्धींचे सर्व प्रकार असेल किंवा हे नावं आहेत हे तुम्हाला सुद्धा माहिती आहेत. त्यामुळे सर्व सिद्धींचं सामर्थ्य सुद्धा स्वामी समर्थ ठेवतात. त्यामुळे स्वामी समर्थ अनेक रूपामध्ये अनेक ठिकाणी एकाच वेळी अनेक ठिकाणी सुद्धा प्रकट होतात किंवा अनेक ठिकाणी अनेक भक्तांना वेगवेगळ्या रूपामध्ये दर्शन दिलेले सुद्धा घटना किंवा स्वामी भक्तांचे असे अनुभव सुद्धा आपल्याला आजही पाहायला मिळतात. त्यामुळे आजही स्वामींच्या इथे गेल्याच्या नंतर आपल्याला जे ब्रीद वाक्य मिळते त्याच्यामध्ये आणखीन एक ब्रीद किंवा आणखीन एक वाक्य थोडक्यामध्ये एक वरदान स्वरूपी लाईनच म्हणावं लागेल, ती स्वामींची आजही नांदत आहे. हम गया नहीं जिंदा है, ही याच गोष्टींची प्रचिती देते की स्वामी आजही आपल्या बरोबर आहेत. त्यामुळे स्वामींचं जे ब्रीद वाक्य आहे जे आपल्याला अक्कलकोट या ठिकाणी समाधीस्थळी पाहायला मिळते किंवा स्वामींच्या बाबतीमध्ये पाहायला मिळते, या गोष्टींची साक्ष आहे की स्वामी प्रकट रूपाने असतील, गुप्त रूपाने असतील, सुप्त रूपाने असतील, आपल्या बरोबर आहेत. त्या स्वामी भक्तांबरोबर आहेत जे स्वामींच्या खऱ्या अर्थी भक्ती किंवा स्वामींच्या भक्ती मार्गावरती आरूढ झालेले आहेत. त्यामुळे अशा या अजानुबाहू कनवाळू ज्यांना लाडाने सर्वजण आई म्हणतात किंवा स्वामी आई म्हणतात, किंवा स्वामी ओम असे सुद्धा आरोळी भक्तजने स्वामींपुढे देतात. अशा या दत्तावतारी, अशा या पूर्ण दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा येणाऱ्या दहा एप्रिल रोजी होत आहे. या दहा एप्रिलला होणारा प्रकट दिन, स्वामी समर्थांचा जो प्रकट दिन आहे, या घराघरामध्ये खऱ्या अर्थी साजरा झालाच पाहिजे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या स्वामी समर्थांचा फोटो असेल, स्वामी समर्थांची मूर्ती असेल, याची अवश्यपणे पूजा करावी. यथाशक्ती यथामती असेल त्यांना फूल असेल, पान असेल, फळ असेल हे अर्पण करा. जो घरामध्ये तुमच्या बनवलेला भोग असेल, जे घरामध्ये बनवलेला अन्न असेल ते स्वामींना नैवेद्याच्या स्वरूपामध्ये अर्पण करा. जमलेच तर जवळ जर तुमच्या पुढे स्वामी समर्थांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन एखादा नारळ तिथे अर्पण करा, मिठाई अर्पण करा. एवढं जरी नाही जमलं तर दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थ या नावाने अवश्य करा किंवा दिवसभरामध्ये एक माळ होईना किंवा अकरा, एकवीस, एकावन्न यथाशक्ती तुम्हाला जमेल एवढा श्री स्वामी समर्थ हा जप तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे स्वामी समर्थ ही कनवाळू आई आहे, एक गाई आहे. जशी गाई ही त्याच्या वासरावरती प्रेम करते तसे स्वामी समर्थ एका गाईप्रमाणे, एका आईप्रमाणे त्यांच्या भक्तावरती प्रेम करतात. सर्व हट्ट, इच्छा, मनोकामना, इच्छित मनोकामना सर्व स्वामी पुरवण्याची ताकद ठेवतात. तुमच्यावरती सुद्धा अवश्य स्वामी कृपा ही प्राप्तच होईल. अशा या लाडक्या श्री स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ म्हणून मी जयघोष करतो आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या दहा एप्रिलच्या म्हणजे स्वामी प्रकट दिनाच्या ह्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुमच्या घराघरामध्ये, परिवारामध्ये अखंडपणे स्वामींचं संकीर्तन हो, स्वामींचं भजन हो, कीर्तन हो, स्वामी कृपा ही अखंड तुमच्यावरती राहो याच तुम्हाला मी शुभेच्छा सुद्धा देतो आणि आजच्या भागाला विराम देतो. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. उदवत चिंतन श्री गुरुदेव दत्त.